घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. आज आपण बघा दिव्य घाटामध्ये आलेला आहे आणि या दिव्य घाटामध्ये आज आपण काही वनस्पती न्यायला आलेल्या आहेत आणि गुरुपुष्य नक्षत्र दिवाळीच्या आधी आलेलं आहे चोवीस तारखेला. ही दिव्य घाटाचा सीन तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो. हे बघा असा दिव्य घाटाचे आहे. आपण एका वाकानामध्ये थांबलेला आहे, तिथे एक झाड भेटलं आपल्याला. तर झाड कोणतं आहे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. इथं झाड आहे माळुंगाचं झाड. तर ही झाड माणसासंग बोलल्या जातं. तर कसं बोलतंय हे तुम्हाला एक ओळख करून घ्या. हो का, आमच्या गुरूंनी सांगितलं ही झाड आहे माळुंगीचं महानिम. या झाडाची काही दिवस पूजा करून जर तुम्ही ह्याची काही दिवस चाळीस दिवस पूजा केली, काही मंत्र जप करून, साक्षात आपण जसं माणसासंग बोलता तसं ही माणसासंग बोलणारी वनस्पती आमच्या गुरुने ही बघा झाड आहे. आता तुम्हाला दुसरी आणि काही वनस्पती इथे मी दाखवतोय. ही महाळुंग महालिम. आता इथं तुम्हाला सांगतो दुसरी एक वनस्पती आहे मित्रांनो, आता तुम्ही बघत राहा. दुसरी एक वनस्पती आहे बघा ही मित्रांनो, ही निरगुडीच्या पानासारखी आहे. काही लोकांमध्ये ही निरगुडीचं आहे का, पण ही अलग आहे, डोंगरी पिवळ्या फुलाचं. आता तुम्हाला भरपूर अशा वनस्पती दाखवतोय. आता बघा हो का इथे एक दुसरी एक वनस्पती भेटली आपल्याला. हो का, ही टायफॉइडसाठी चालते. टायफॉइड जर रोग असला तर ह्याचा काढा करून जर घेतला मित्रांनो तर ह्याचे बघा पानं फुलं कशी आहेत. तर ही टायफॉइडसाठी चालते. आता तुम्हाला इथं बघा दुसरी एक आपल्याला वनस्पती गवसलेली आहे. हो का, हिला लाल अपमार्ग म्हणतात, शिरचिटा म्हणतात. तर हिचा तांत्रिक उपाय एक भरपूर आहे मित्रांनो. तर तांत्रिक उपाय हिचा काय करायचा, ही वनस्पती बी ह्याचं काढून जर तुम्ही काही सेवन केलं एक वाटीभर तर तुम्हाला महिनाभर भूक लागणार नाही. ही बघा उलटे काटे काय म्हणते ठिकाणी. तुम्हाला चला आणि दुसऱ्या वनस्पती दाखवतो मित्रांनो. आज बने रहे मेरे साथ, चलो. आता बघा आपण एक नवीनच ठिकाणी आलेला आहे. तर इथं बघा एक पाण्याचा असा एक झरा चालू आहे. तर पाणी एकदम स्वच्छ प्यासारखं. बघा मित्रांनो आपण पाण्याच्या झरेपाशी आलेला आहे. तेवढा आनंद झाला आहे की पाणी भरपूर असं वाहतंय, नितळ प्यासारखं पाणी आहे. पाणी एकदम स्वच्छ आहे, नारळाच्या पाण्यासारखं पाणी वाहतंय बघा. वरून डोंगरावरून पाझर आलेला आहे आणि ते पाझर असा खाली येऊन तिकडे चाललेला आहे. पाणी एकदम थंड चांगलं पाणी आहे. बघा हे असं पाण्याचा प्रभाव आहे एकदम नैसर्गिक. पण काय करायचं मित्रांनो, अशा ज्या पाण्या ठिकाणी जर गेला तर खाली पाय घसरत असतो, सावत्या करीनं जायचं नाही तर पाय घसरून पडायची शक्यता असते. बघा पाणी एकदम बर्फासारखं गार आहे. बघा मस्त सीन आहे इथला. इथं भरपूर वनस्पती आहे. तुम्हाला आज मी भरपूर वनस्पत्या दिव्य घाटातल्या काही वनस्पत्या दाखवणार आहे, कारण आपल्याला सारखं सारखं येणं होत नाही. आज गुरुपुष्य नक्षत्र असल्यामुळं आपल्याला इथं येण्याचा कारण काही वनस्पत्या बघणार आहेत.
बघा हो का, पाणी कसं गार पाणी आहे. पाणी भरून जरी तुम्ही प्यायला नेलं तरी एकदम शुद्ध झाडाच्या मुळ्यापासून नैसर्गिक कृतीनं पाणी आलेलं असतंय. असे हे पाण्याचा झाड आहे. बघा, पाणी एकदम स्वच्छ पाणी आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो लवकरच. चला, राम राम.